खरं म्हणजे हा भाग मी तुम्हाला माझे आई वडील, माझी भावंड, माझे नातेवाईक, गणगोत यांची माहिती सांगितली, त्याच्या पाठोपाठ खरा सांगायला हवा होता. परंतु त्याचं महत्त्व लक्षात घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की हा स्वतंत्रपणेच सांगायला हवा. या भागामध्ये मी सांगणार आहे मी, माझी पत्नी अंजली आणि आमचे कुटुंब यांच्याबद्दलची माहिती. मी बँकेच्या नोकरीत कायम झाल्यावर आईच्या मनात माझ्या लग्नाचे विचार घोळू लागले. तिच्या मनात शक्यतो तिच्या माहितीतली आणि सगळ्या घरादाराला धरून ठेवणारी, ज्यांच्याकडे खूप माणसे आहेत अशा कुटुंबातली मुलगी असावी असे होते. मी संगमनेरला बँकेत नोकरीला लागलो. त्याच काळात माझा विवाह ठरला. आईच्या पसंतीची आणि आमचे घर नीट बांधून ठेवेल अशी नात्यातलीच मुलगी अंजली हिच्याबरोबर. खरं तर हा विवाह काहीसा अरेंज आणि काहीसा एकमेकाबद्दलच्या आकर्षणातून अशा तऱ्हेने ठरला होता. अंजली माझ्यापेक्षा 4 वर्षाने लहान, म्हणजे मी 11वीत होतो तेव्हा ती 7वीत होती. 11वी नंतर मी कधीच कोकणात गेलेलो नव्हतो, त्यामुळे एकमेकांना भेटण्या बघण्याचा प्रश्नच नव्हता. आम्ही एकमेकांना समक्ष भेटलो ते 1976-77चे सुमारास. मी संगमनेरला बँकेत होतो, ती खोपोलीला आमच्याकडे आलेली होती, म्हणून मी सुद्धा खोपोलीला 1-2 दिवस रजा काढून गेलो होतो. माझ्या मनातला विचार लिहून तो कागद आईला दिसेल मिळेल अशा ठिकाणी ठेवून मी संगमनेरला निघून गेलो. मी स्पष्टच लिहिले होते, हा माझ्या मनात आलेला विचार आहे, माझ्या मनात आहे तसेच व्हावे असा माझा आग्रह नाही. काही कारणाने त्यांना किंवा अंजली हिच्या माहेरच्यांनाही माझा विचार आवडला नाही, माझी पसंती आवडली नाही, तरीही मला काही वाईट वाटणार नाही. मांजर डोळे मिटून दूध पित असली तरी इतरांना ते दिसतेच. घरातल्या मोठ्या माणसांना, विशेषतः माझ्या वडिलांना ते जाणवले होते. आईबाबांना मुलगी पसंत होती, पण तिच्या घरच्या माणसांना विचारायला नको का? मग माझी बहीण मंगल हिने पुढाकार घेतला. मग काय, दोन्हीकडची मोठी माणसे एकत्र बसून खल झाला आणि निर्णय झाला. आम्हा दोघांनाही अर्थातच खूप खूप आनंद झाला. अगदी आज कल्पाव जमी पर नहीं पडते मेरे असा आणि इतका.
अंजली देवरुखला तर मी संगमनेरला. मी संगमनेरला असताना आम्हा दोघांच्या एका कॉमन मैत्रिणीच्या रेखा जोशी हिच्यामार्फत आमचा भरपूर पत्रव्यवहार चाले. मी संगमनेर परिसरातील माझ्या अनुभवांवर लांबलचक पत्र पाठवीत असे. आम्ही आमच्या पुढच्या आयुष्याबाबतच्या काही योजनांवरही एकमेकांना पत्र लिहित असू. तेव्हा मोबाईल वगैरे सुविधा नव्हतीच. तिच्या घरी लँडलाईन फोनही नव्हताच. लँडलाईन फोन असलेली घरेही मोजकीच असत आणि तशी काही सोय असती तरीही तेव्हा ट्रंक कॉल बुक केल्यापासून 3-4 तासांनी लागत असे. लग्न ठरले तेव्हा मी जेमतेम 23 वर्षाचा होतो आणि ती 19 वर्षांची. मला आणखीन 1-2 वर्ष तरी लग्न करायचे नव्हते, पण सासरची मंडळी थांबायला तयार नव्हती. शेवटी लगेचच्याच वसंत पंचमीला देवरुखला साखरपुडा झाला आणि लग्न 26 नोव्हेंबर 1978 रोजी खोपोलीला झाले. हे दोनही कार्यक्रम गानू मंडळींनी दणक्यात आणि झोकात पार पाडले. गानू यांच्या घरचा गोतावळा खूप मोठा होता. सख्या चुलत आत्या, काका काकू, आजी आजोबा असा मोठा पसारा होता. तिच्या सख्खे चुलत आत्ते भाऊ बहिणी वगैरे अशा सर्वांचा माझ्याबरोबर अगदी अगोदरपासून परिचय होताच. ते सर्वजण मला अशोकदादा असेच म्हणतात. या मोठ्या कुटुंबात जेव्हा मला एक सातवीत शिकणारी सासूसुद्धा होती, ती सासू आता अमेरिकेत असते. तर अशा भरपूर माणसांच्या घरातून अंजलीला इन मिन 3 माणसे असलेल्या आमच्या घरात जरा चुकल्या चुकल्यासारखेच झाले असेल. पण तिने हळूहळू आईची शिस्त आणि आईच्या अपेक्षा या दोनही गोष्टी व्यवस्थित पूर्ण केल्या. अंजली आमच्या घरी आल्यावर तिचा पदवी परीक्षेचा निकाल आला. ती पास झाल्याचा सगळ्यात मोठा आनंद माझ्या वडिलांना झाला. रिझल्ट समजताच बाबा पेढे घेऊन आले आणि त्यांनी ते स्वतः जाऊन आमचे नातेवाईक, शेजारी पाजारी यांना देऊन वाटले. आता ती पदवीधर होती आणि दरम्यान तिने माझ्याकडून टायपिंगही शिकून घेतलेले होते. गावातली विविध थरातली नेते मंडळी बाबांच्या चांगल्या परिचयाची होती, तरी बाबा कधी त्यांच्याकडे कोणतेही काम घेऊन गेलेले नव्हते. मात्र अंजलीसाठी तिला जनता विद्यालयात नोकरी मिळावी म्हणून बाबा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना जाऊन भेटले आणि ती शाळेच्या ऑफिसात लीव्ह व्हेकन्सी क्लार्क म्हणून नोकरीवर रुजू झाली. 2-3 वर्षांनी ती खोपोलीच्या KMC कॉलेजात क्लार्क म्हणून नोकरीला लागली. क्लार्क, टायपिस्ट, अकाउंटंट अशा जबाबदाऱ्या घेत घेत तिने ती नोकरी एकूण 20 वर्षे इतक्या कालावधीसाठी केली. नोकरीच्या ठिकाणी आपल्या कामातून तिने चांगला नावलौकिक मिळवला. माझी आई तिच्या नोकरीच्या बाबतीत कायम तिच्या पाठीशी उभी राहिली.
आईने घरातल्या सर्व कामांची आणि दरम्यान वैभव, गौरव या लहानग्यांची सुद्धा जबाबदारी आनंदाने घेतली, एकही दिवस कोणतीही तक्रार केल्याशिवाय. आपण पेन्शन मिळेपर्यंत नोकरी केली याचे सर्व श्रेय अंजली माझ्या आईलाच देते. मी रोज प्रवास करून पनवेलला नोकरीवर जायचो. माझा सगळा दिवस त्यातच जायचा. उरलेल्या वेळात आमचा टायपिंग सायक्लोस्टायलिंगचा व्यवसाय आणि माझा अभ्यास यात मी व्यग्र असायचो. घरातल्या कामांसाठी माझा काहीच हातभार लागत नसे. सकाळी उठून माझा नाश्ता, दुपारच्या जेवणाचा डबा तयार करून देणे, मुलांचे बघणे, जबाबदारीने आणि नियमितपणे नोकरीवर जाणे, घरातील इतर कामे, बाजारहाट, बँकेची वगैरे कामे करणे आणि आमच्या व्यवसायातही मदत करणे, अशा विविध गोष्टी ती आनंदाने आणि हसतमुखाने करत असे. आता मागे वळून पाहताना हे सर्व तिने कसे शक्य करून दाखवले असेल याचे आश्चर्यच वाटते. माझा स्वभाव थोडासा उधाळ्या म्हणावा असा, त्यामुळे मला कोणत्याही कारणाने अर्थप्राप्ती झाली की मी ती सर्व रक्कम देवापुढे ठेवतो. पुढे त्याचे काय करायचे ते अंजलीच पाहते. मी त्याबद्दल चौकशा करत नाही. तिने केलेल्या आर्थिक नियोजनामुळेच मी आयुष्यात वेळोवेळी केलेल्या लहान मोठ्या उलाढाली शक्य झालेल्या आहेत. अंजली आमच्या कुटुंबाची फायनान्स आणि एक्सटर्नल अफेअर्स, अर्थ आणि सर्वांशी स्नेहसंबंध ठेवणे, वाढवणे या खात्याची प्रमुख आहे. हे सर्व काही सुरळीत चालू आहे त्याचे संपूर्ण श्रेय माझ्या पत्नीलाच द्यावे लागेल. कुटुंब, नातेवाईक आणि मित्रपरिवार यांच्याकडील सुखदुःखाचे प्रसंग आणि स्नेहसंबंध जपण्याच्या बाबतीत तिचाच पुढाकार असतो. मी माणूसघाणा नाहीये, पण तसा या कौटुंबिक गोष्टींमध्ये मला जरा कमीच रस आहे. ती हाकवते म्हणून माझी सर्वत्र हजेरी लागते आणि सहभागही होतो. त्यामुळे सगळे सोयरे यांच्या नजरेत एकदम मनमिळाऊ आणि अगत्यशील माणूस अशीच माझी प्रतिमा आहे. माझी आई मोठी शिस्तीची होती, त्यामुळे तिच्या पसंतीस उतरणे सोपे नव्हते. पण अंजलीने ते साध्य केले. ती आईकडून गोडाधोडाचा उत्तम स्वयंपाक करायलाही शिकली. हस्तकला, भरतकाम, विणकाम या कलाही तिला अवगत आहेत. ती शिस्तीची आहे, तिला पटकन रागही येतो, पण कोणाबद्दलही तिच्या मनात वैरभाव नाही. काही रुसव्या फुगव्याचे प्रसंग उद्भवले तर आपण होऊन जुळते घेण्याचा तिचा स्वभाव आहे. सर्वांशी सलोख्याने राहण्याची क्षमाशील अशी तिची वृत्ती आहे. पण सर्वजण, अगदी मी सुद्धा, तिला असे गृहीत धरून चालतो की ती सर्व काही समजून घेईल, सहन करेल, जुळते घेईल. मला वाटते आमचे हे गृहीत धरणे हा तिच्यावर केलेला अन्यायच आहे. माझा स्वभाव तसा तापट आहे आणि वृत्ती बरीच कलंदर अशी आहे. माझी तंत्र सांभाळणे हे सोपे काम नाही. आमचा हा जो सुखी संसार दीर्घकाळ चालू आहे, टिकून आहे, त्याचे सारे श्रेय तिला एकटीलाच द्यावे लागेल.
तिने माझ्या आईबाबांची त्यांच्या आजारपणात सर्व प्रकारची सेवा शुश्रूषा प्रेमाने आणि उत्तम प्रकारे केली, अगदी मुलीपेक्षा जास्त मायेने. अखेरच्या दिवसात आईची तिच्यावर खूप भिस्त होती. मी एखाद्या वेळेस आईला हॉस्पिटलला ठेवेन अशी आईला भीती वाटत असावी. ती अंजूला सांगायची, तो काहीही म्हणाला तरी आता मला घरातून कुठेही जायचे नाहीये, तू मात्र सतत माझ्याजवळ राहा. आईच्या अखेरच्या दिवशी तशीच वेळ आली. मी कुठेतरी बाहेर होतो आणि अंजू आईच्या जवळ. माझी बहीण अंजूला नेहमी सांगते, तुम्ही दोघांनी आईबाबांचे सर्व काही इतके प्रेमाने केलेले आहे की देव तुम्हाला कधीही काहीही कमी पडून देणार नाही. मार्च, सप्टेंबर आणि नोव्हेंबर या 3 महिन्यांचं माझ्या आयुष्यामध्ये फारच वेगवेगळ्या कारणांनी महत्त्व आहे. सप्टेंबर महिना माझ्यासाठी अगदी लकी असाच ठरला आहे. माझी बँकेची नोकरी सप्टेंबर महिन्यात सुरू झाली आणि 10 वर्षांनी सप्टेंबर महिन्यातच मी वकिली व्यवसायासाठी बँकेच्या नोकरीचा राजीनामा दिला आणि सनद घेतली. माझ्या दोनही मुलांचा जन्म सप्टेंबर महिन्यातलाच आहे. काही काही मोठ्या आर्थिक उलाढाली सप्टेंबर महिन्यातच सुरू किंवा पूर्ण झालेल्या आहेत आणि या गोष्ट माझीहीचे पहिले कच्चे लिखाणही सप्टेंबर 2022 मध्येच लिहून पूर्ण झालेले आहे. मार्च महिन्याचेही तसेच काहीसे आहे. माझा जन्म 29 मार्चचा, मोठा नातू सौरभ याची जन्मतारीख 5 मार्च, गौरव अपूर्वा यांच्या विवाहाची तारीख 6 मार्च, तर धाकटा नातू ईशानचा जन्म 18 मार्चचा. 26 नोव्हेंबर ही अशीच एक तारीख, एका डोळ्यात हसू आणि दुसऱ्या डोळ्यात आसू आणणारी. माझ्या शुभविवाहाचा आनंद सोहळा या दिवशी झालेला आहे. तर माझे वडील आणि मोठा भाऊ या दोघांची पुण्यतिथीही 26 नोव्हेंबर हीच आहे. योगायोगाच्या गोष्टी, दुसरं काय सांगणार.
आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात, याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.